नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला परकरची उंची कमी कशी करायची आहे ते इथं दाखवणार आहे. तर परकरला कट करायची गरज नाही आणि मोठा झालेला परकर छोटा कसा करायचा आहे तो इथं साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी दाखवलेला आहे. तर या परकरला खालच्या साईडने कट करायचं नाही किंवा बघा सेंटरला कुठं पकडायचं नाही. तर या परकरची पूर्ण उंची आहे एकोणचाळीस इंच. तर या परकरची उंची दोन इंचानं कमी करायची आहे. तर एकोणचाळीस इंच उंची आहे, तर आपल्याला सदोतीस इंच उंचीचा परकर तयार करायचा आहे. तर कशा पद्धतीने या परकरची उंची इथं मी कमी केलेली आहे ती साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. तर इथं काय करायचं आहे, अगोदर या परकरचा जो बंद असतो तो साईडला काढून घ्यायचा आहे आणि इथं जी शिलाई टाकलेली असते बघा, तर ती थोडीशी आपल्याला इथं उसवून घ्यायची आहे. बघा इथं थोडीशी शिलाई उकलून घ्यायची आहे. तर ही शिलाई दोन ते तीन इंचापर्यंत खाली उकलून घ्यायची आहे. वरच्या साईडला आपण पट्टी दुमडल्यानंतर खाली इथं अंतर कमी राहणार आहे, यासाठी इथली शिलाई उसवून घ्यायची आहे. तर इथंपर्यंत मी ही शिलाई उसवून घेतलेली आहे एक तीन इंच अंतरापर्यंत बघा. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने अगोदर ही शिलाई उकलून घ्यायची आहे. तर इथं काय करायचं आहे, या कपड्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, म्हणजे मुडपून घ्यायचं आहे. तर त्या अगोदर इथं बघा दोन्हीही साईडने गोट मारून घ्यायचा आहे. जिथपर्यंत शिलाई उकललेली आहे तिथपर्यंत असा एक बारीक गोट शिवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने एका साईडला अगोदर गोट शिवून घ्यायचा आहे. परकर पुन्हा दुमडल्यानंतर तिथं कट केलाय की दुमडलाय असं काहीच दिसणार नाही. तर इथपर्यंत एका साईडचं शिवून झाल्यावर आता दुसऱ्या साईडलाही सेम याच पद्धतीने असा गोट शिवून घ्यायचा आहे बघा. तर फिनिशिंग सहित हा गोट इथं शिवून घ्यायचा आहे. तर बऱ्याच ताई परकरची उंची कमी करायची असेल तर कुठं सेंटरमध्ये पकडायचं, कुठं खालच्या साईडला, नाही तर खालच्या बाजूने आपली कट करून मुडपायचं असं नाही. तर बघा वरच्या साईडने तुम्हाला परकरची उंची कमी करून दाखवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर दुसऱ्या साईडलाही एक असा गोट शिवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला याच पद्धतीने असा गोट शिवून घ्यायचा आहे. तर इथं हा गोट शिवून झालेला आहे. तर इथं आता परकरची उंची कशी कमी करायची आहे बघा. वरची जी पट्टी आहे ती बघा दोन्ही साईडला असा गोट शिवून घेतलेला आहे. आता या पट्टीला आपल्याला दोन इंच ही पट्टी कमी करायची आहे. तर मोजून घ्यायचं आहे इथं बरोबर दोन इंच.
तर दोन इंच इथंपर्यंत येणार आहे. वरची जी नेफा पट्टी आहे ती पूर्णच आपल्याला मुडपून घ्यायची आहे. तर बघा ही नेफा पट्टी इथं बरोबर मुडपून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने ही पट्टी मुडपायची आहे आणि बरोबर शिवून घ्यायचं आहे. तर याला कुठे चुनी किंवा गुडी असं काहीच दिसणार नाही. तर एकदम सरळमध्ये ही पट्टी इथं मी शिवून घेणार आहे. पट्टी शिवत असताना पहिल्या सुरूला शिलाई थोडीशी लॉक करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, खूप कमी वेळामध्ये परकरची उंची कशी कमी करायची आहे ते इथं मी दाखवले आहे. तर ज्या कोणी ताई Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केल्यानंतर खाली हाईप येणार आहे, हाईपलाही क्लिक करायचं आहे. तर कधी कधी काय होतं, परकरची उंची कमी करत असताना अशी जर पट्टी दुमडलं तर ती पट्टी गोळामोळा होते, क्रॉसमध्ये येते. तर बघा मी ज्या पद्धतीने तुम्हाला इथं दाखवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही जर परकरची उंची कमी केला तर तुमच्या परकरला कुठे गुडीही पडणार नाही आणि कुठे चुनीही येणार नाही. तर बघा एकदम प्लेनमध्ये ही पट्टी इथं शिवून मी तयार करत आहे. तर एक वेळेस शिवून झाल्याच्या नंतर इथं आपल्याला अनेक वेळेस शिवून घ्यायचं आहे. जसं वर नेफा पट्टी असते त्या पट्टीला डबल शिलाई असते, तर त्याच पद्धतीने आपल्याला इथं शिलाई टाकून घ्यायची आहे. बघा वरची जी पट्टी आहे तर वरच्या बाजूला डबल शिलाई कशी आलेली आहे बघा. उलट बाजू केल्यानंतर सेम त्याच पद्धतीने या पट्टीलाही इथं आपल्याला डबल शिलाई टाकून घ्यायची आहे. बघा टीप मारत असताना तुम्हाला कुठे जर कपडा गोळामोळा झालेला दिसत असेल तर नक्की सांगा. तर कपडा कुठंच गोळा झालेला नाही, तर एक चुनीसुद्धा याला पडलेली नाही. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला परकरची उंची कशी कमी करायची आहे ते इथं साध्या आणि सोप्या पद्धतीने परकरची उंची कमी करून दाखवली आहे. बघा इथं वरची नेफापट्टी किती छान तयार झालेली आहे. जशी आपल्या परकरची वरची नेफापट्टी असते सेम त्याच पद्धतीने इथं ही पट्टी तयार झालेली आहे. याला कुठं गुडी दिसत नाही ना कुठं चुनी दिसत नाही. तुम्हीही याच पद्धतीने परकरची उंची कमी करून बघा, तुम्हालाही नक्की जमेल. ज्या ज्या ताई याच पद्धतीने परकरची उंची कमी करताय तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कोणत्या पद्धतीने परकरची उंची कमी करत आहात. तर किती छान वरची पट्टी तयार झालेली आहे. तर आता या परकरची उंची दोन इंचानं कमी झाली आहे की नाही ते बघायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला ही पद्धत माहीत होती का तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा ज्या पद्धतीने तुम्हाला मी अगोदर शिवून दाखवलेलं आहे सेम त्याच पद्धतीने परकरची उंची कमी करायची आहे. जिथं मी गोट घातलेला होता तिथं दोन्ही साईडने गोट शिवून घेऊनच परकरची उंची कमी करायची आहे. तर इथं बघा परकरची पूर्ण उंची आता सदोतीस इंच झालेली आहे. अगोदर एकोणचाळीस इंच होती तर आता सदोतीस इंच झालेली आहे. तर दोन इंच परकरची उंची इथं कमी करून घेतलेली आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने परकरची उंची कमी करून दाखवलेली आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही हे अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने परकरची उंची कमी करून बघा. तर जिथं मी पहिल्या सुरूला गोट शिवून घेतला होता दोन्ही साईडने, तर तिथं आपल्याला परत एक वेळेस शिवून घ्यायचं आहे. तर इथं शिलाई अगोदर लॉक करून घ्यायची आहे आणि तिथं पूर्ण सरळमध्ये आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे. तर या परकरला मी शिलाई मारून परकरची उंची कमी करून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ यूजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तर तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.